मित्रांनो, एक असा आजार की ज्याच्यामध्ये अंगाला प्रचंड खाज येते. आयुर्वेदाने त्याला शीतपित्त, उदर्द, कोठ अशी नावं दिलेली आहेत. इंग्रजीत सांगायचं झालं तर ज्याला urticaria असं म्हणतात, म्हणजे अर्टिकॅरियल रॅशेस आले की प्रचंड खाज येते, हे जे आपण बघतो ना, तर आज आपण ह्या आजाराची माहिती घेणार आहोत. माहिती घेणार आहोत म्हणजे काय, तर हा आजार होतो कशामुळे, याची काय लक्षणं असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचे काय उपाय आहेत, याच्यावर काय उपाय केले जाऊ शकतात की जेणेकरून हा आजार पूर्ण बरा होऊ शकतो, हे आपण आज पाहणार आहोत. तर नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, तुमच्यापैकी जर कोणी या चॅनलवर नवीन असाल तर तुमच्यासाठी हा जो चॅनल आहे हा आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक माहिती देणारा, शास्त्रीय माहिती देणारा असा चॅनल आहे. त्यामुळे तुम्हाला या माहितीमध्ये इंटरेस्ट असेल, रस असेल तर आत्ताच्या आत्ता या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन दिसतंय ते प्रेस करा आणि त्याच्या शेजारचं ते जे घंटीचं बटन आहे ते सुद्धा प्रेस करा. म्हणजे हाच व्हिडिओ नाही तर आपले पुढे आलेले प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील, त्याचा मेसेज तुमच्यापर्यंत येईल. तर बघा, आता ह्या आजाराची लक्षणं काय आहेत, तर सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे खाज आहे. परंतु ही खाज फक्त खाज नसते, तर इथे जसं एखादी गांधील माशी चावल्यानंतर त्या ठिकाणी थोडंसं लालसर चकदळ उमटतं, म्हणजे थोडीशी ज्याला आपण बोलीभाषेत गांधी उठणे असं म्हणतो, म्हणजे ती जी त्वचा आहे तिथे लालसरपणा येतो, ती त्वचा थोडीशी वर उठल्यासारखी होते, ज्याला आपण एक पसरलेली सूज असं म्हणू शकतो. तर अशा प्रकारे एक लक्षण असतं आणि तिथे प्रचंड खाज असते. इथे प्रचंड खाज असणं हे या आजाराचं एक प्रमुख लक्षण आहे. आता खाजवून खाजवून काही पेशंट्समध्ये, काही रुग्णांमध्ये आगसुद्धा होते आणि आतून टोचल्यासारखं होणं असं सुद्धा लक्षण काही लोक सांगतात. परंतु सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे गांधी उठणे, म्हणजेच अर्टिकेरियाची rash येणे आणि त्या ठिकाणी प्रचंड खाज उत्पन्न होणे असं आहे. आता हा आजार कशामुळे निर्माण होतो, तर बघा, आयुर्वेदाने सांगितलेलं आहे की शीतमारुत संस्पर्शात प्रदुष्टो कफमारुतो पित्तेन सह संभूय बहिरंतर विसर्पतः. म्हणजे काय, तर शरीरामध्ये एक पार्श्वभूमी तयार असावी लागते तर हा आजार होतो. ही कुठली पार्श्वभूमी आहे, म्हणजे हा आजार कोणाला होतो नेमका, तर ज्यांच्या शरीरामध्ये ऑलरेडी पित्त वाढलेलं आहे, ज्यांना ऑलरेडी पित्ताचा त्रास आहे, म्हणजे पित्ताचा त्रास असेल किंवा नसेल पण शरीरामध्ये पित्ताची जी मात्रा आहे किंवा पित्त दोष आहे हा तुलनेने वाढलेला असला पाहिजे. मग आता फक्त पित्त वाढलं तर हा आजार होणार आहे का, तर नाही. पित्त वाढल्याने अनेक आजार होऊ शकतात, त्यातला हा एक आजार आहे. मग हा आजार कधी आणि कोणाला होणार आहे, तर आयुर्वेद असं सांगतोय की जेव्हा तुमच्या शरीरामध्ये काही कारणामुळे वात आणि कफ हे एकाच वेळी वाढतील आणि जेव्हा हे वात आणि कफ, विशेषतः वात ह्या पित्ताला घेऊन शरीरामध्ये कुठला आजार निर्माण करायला जाईल तेव्हा जनरली शीतपित्त नावाचा आजार होतो किंवा अर्टिकॅरियल रॅशेस येतात.
मग आता तुम्ही इथं म्हणाल की मग पित्त पण वाढलेलं आहे, वात पण वाढलेला आहे आणि कफ पण वाढलेला आहे, मग तिन्ही दोष वाढलेले आहेत. अगदी बरोबर आहे, तिन्ही दोष वाढलेले आहेत, म्हणूनच हा आजार जो आहे अत्यंत त्रासदायक आणि अत्यंत किचकट आहे. आता कोणाला असं वाटेल की याच्यामध्ये काय फक्त खाज तर असते ना, परंतु ज्यांना हा आजार झालेला आहे त्यांना विचारा की याच्यामध्ये जी खाज असते ती किती प्रचंड तुम्हाला त्रासदायक असू शकते. खाजवून खाजवून मनुष्य अगदी हैराण होऊन जातो. या त्रासाने पिडलेले जे रुग्ण आहेत ते अक्षरशः सांगतात की डॉक्टर इतकी खाज येते की आता अक्षरशः वेड लागायची पाळी आलेली आहे. बरं, ही खाज तात्पुरती एखाद्या गोळीने किंवा ॲलर्जीची वगैरे गोळी घेतली तर थांबते, परंतु हा आजार कायमचा मात्र बरा लवकर होत नाही. याचं कारण हेच आहे की आयुर्वेद सांगतोय की इथे तीनही दोष एकदम वाढलेले आहेत, म्हणजे पित्तही वाढलेलं आहे आणि त्याच्याबरोबर वात कफाने सुद्धा त्या पित्ताला मदत केलेली आहे आणि म्हणूनच हा आजार किचकट होऊन बसतो. मग आता हा आजार किचकट आहे म्हणजे असाध्य आहे का? तर नक्कीच नाही, हा आजार असाध्य सांगितलेला नाही आहे. मग आता याच्यावरती उपाय काय? तर मित्रांनो याचे उपाय काय काय आहेत ते आपण बघूयात. याच्या कारणांच्या खोलामध्ये फारसं जाणार नाही, कारण कारणं जी आहेत आता मी सांगितलं की पित्त वाढलेलं असतं. आता पित्त का वाढलेलं असतं? तर पित्त वाढीची कारणं याच्या आधी आपण सांगून झालेली आहेत की रात्रीचं जागरण असेल किंवा आंबट, खारट, तिखट पदार्थांचा अतिप्रमाणात वापर असेल, दिवसा झोपणं असेल, वेळच्या वेळी न जेवणं असेल, असे अनेक कारणं असू शकतात. तर ती विस्तृतपणे आपण काही व्हिडिओजमधून बघितलेली आहेत. आता याच्यामध्ये ही झाली पित्तवाढीची कारणं. वात आणि कफ वाढीची जी काही कारणं आहेत, आता याच्यासाठी सुद्धा अनेक कारणं असू शकतात वात आणि कफ वाढण्यासाठी, पण इथे या आजाराच्या संबंधाने विशिष्ट कारणं आढळतात. ती अशी की जर तुम्ही थंड वाऱ्यातून प्रवास केलेला असेल किंवा थंड पाण्याने आंघोळ केलेली असेल किंवा नुसतं थंड पाण्याने हातपाय धुण्याचं निमित्त झालेलं असेल किंवा कफ आणि वात वाढवणारं काही तुमच्या आहारात सेवन झालेलं असेल, आणि बऱ्याच वेळा तर असं दिसतं की असं कुठलंही कारण आपल्या प्रकर्षाने दिसतसुद्धा नाही, परंतु शरीरात वात आणि कफ वाढतो आणि ह्या पित्ताला घेऊन शीतपित्त नावाचा हा आजार निर्माण करतो, rash अंगावर येते आणि खाज यायला सुरुवात होते. तर कारण काहीही असो, याच्यामध्ये ह्या कारणांनुसार आपल्याला उपाय करावा लागतो. तर आता हे उपाय काय काय आहेत, कोणकोणते आहेत ते एक एक करून बघूयात. तर मित्रांनो बघूयात पहिला उपाय. पहिला उपाय आयुर्वेद असं सांगतोय की अभ्यंगम कटुतैलेन स्वेदश्च उष्णेन वारिणा. म्हणजे काय तर बघा, अभ्यंगम कटुतैलेन, अभ्यंग करायचा आहे. अभ्यंग म्हणजे काय तर शरीराला तेल लावणं म्हणजे अभ्यंग करणं. कशाने करायचं आहे तर अभ्यंगम कटुतेलेन म्हणजे मोहरीच्या तेलाने किंवा सरसो तेलाने शरीराला अभ्यंग करायचं आहे. म्हणजे मोहरीचं किंवा सरसोचं तेल अंगाला लावायचं आहे आणि त्याच्यानंतर स्वेदश्च उष्णेन वारिणा म्हणजे काय, स्वेदन करायचे, पण कशाने तर गरम पाण्याने. थोडक्यात गरम पाण्याने आंघोळ करायची. मोहरीचं तेल सगळ्या अंगाला लावून गरम पाण्याने आंघोळ करणं हा शीतपित्ताचा किंवा अर्टिकॅरियाचा एक उत्तम उपाय आहे आणि याने अनेक पेशंटला जी प्रचंड मोठ्या प्रमाणात खाज असते ही खाज बरी होताना, कमी होताना दिसते. तर आता ह्या तेलाने तर फरक पडतोच आहे, परंतु याच्याही पुढचा एक उपाय सांगतो तो असा की हे असं तेल लावून झाल्यानंतर आंघोळ करत असताना जर तुम्ही धन्याचं पावडर, त्याच्यामध्ये कडुनिंबाचं चूर्ण, हळद आणि शेवग्याच्या सालीचं किंवा पानांचं चूर्ण मिक्स करून ते ताकात भिजवून सगळ्या अंगाला उटण्यासारखं लावलं तर निश्चितपणे तुमची जी urticaria किंवा शीतपित्ताची जी खाज आहे ही कमी होताना दिसते. आणि आता पुढचा उपाय, खाज कमी करण्यासाठी खूप छान उपाय आहे, तो असा की खाण्याचा जो सोडा असतो, हा खाण्याचा सोडा जर तुम्ही पाण्यामध्ये विरघळवला आणि ह्या खाण्याच्या सोड्याचं जे पाणी आहे हे पाणी जर अंगाला लावलं तरीसुद्धा खाज कमी होताना दिसते. आता वास्तविक हा अनुभूत उपाय आहे, परंतु ह्या उपायाने अनेक रुग्णांमध्ये खूप चांगला फरक पडताना दिसतो म्हणून सांगितलं. पुढचा उपाय असा सांगता येईल की आमसुलाचं पाणीसुद्धा तुम्ही वापरू शकता. आमसुलाचं पाणी म्हणजे काय, आमसुला 2-3 आमसुलं घ्यायची, ती पाण्यात भिजत घालायची आणि नंतर ती कुस्करायची त्याच्यामध्ये आणि गाळून घ्यायचं. तर हे जे आमसुलाचं पाणी आहे, हे आमसुलाचं पाणी जरी तुम्ही खाज येतोय किंवा जिथे गांधी आलेले आहेत तिथे जर लावलं तर निश्चितपणे ही खाज त्वरेनं कमी होताना दिसते. आता हेच आमसुलाचं पाणी तुम्ही पोटातून सुद्धा घेऊ शकता, कारण आमसूल हे पित्तशामक सांगितलेले आहे, त्यामुळे आतून सुद्धा याचा उपयोग होतो. तर हे दोन्ही उपाय खूप चांगले आहेत आणि अनेक रुग्णांमध्ये याने खाज कमी होताना प्रत्यक्ष बघितलेली आहे. अजून एक ग्रंथोक्त उपाय तो असा की तुळशी स्वरसाचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. तुळस आपल्या सगळ्यांच्या परिचयाची आहे, तर ही जी तुळस आहे ह्या तुळशीची पानं तोडून त्याचा स्वरस तयार करायचा आहे, म्हणजे त्याचा रस काढायचा आहे थोडक्यात. आता हा रस काढल्यानंतर जिथे जिथे खाज येते, जिथे जिथे गांधी म्हणजे rash आलेले आहेत तिथे तिथे जर हा तुळशीचा स्वरस म्हणजे तुळशीचा रस तुम्ही लावला तर तिथे सुद्धा खूप चांगला फरक पडताना दिसतो आणि हा उपाय ग्रंथोक्त उपाय. अजून एक अनुभूत उपाय आहे. अनेक जुने वैद्य सांगायचे की झेंडूची जी झाडं आहेत किंवा झेंडूची जी फुलं आहेत, ह्या झेंडूच्या पानांचा रस घ्यायचा आहे. ह्या झेंडूच्या पानांचा रस जर तुम्ही खाज येतोय त्या ठिकाणी लावला तर तुमची खाज बरी होताना किंवा कमी होताना दिसते. हा एक अनुभूत उपाय आहे आणि अनेक रुग्णांमध्ये याने यश दिलेले आहे. मित्रांनो, सातवा उपाय मी असं सांगेल की इथं तुम्ही त्रिफळा चूर्णाचा अवश्य उपयोग करा. बघा, आता मी आधीच सांगितलं की हा जो आजार आहे हा तिन्ही दोष वाढल्यानंतर निर्माण झालेला आहे आणि विशेषतः ज्यांच्या शरीरात पित्त ऑलरेडी वाढलेले त्यांना हा आजार होत असतो. आता हे वाढलेलं पित्त शरीरातून बाहेर काढून टाकणं ही खरं तर याची मूलभूत चिकित्सा किंवा ट्रीटमेंट असते. आता हे वाढलेलं पित्त बाहेर काढून टाकण्यासाठी विरेचन म्हणजे जुलाबा वाटे ते बाहेर काढून टाकणं हा एक चांगला मार्ग आहे. आता जर तुमचं पोट साफ होत नसेल किंवा तुम्हाला शरीरामध्ये उष्णता खूप जास्त प्रमाणात वाढलेली असेल तर ही बाहेर काढण्यासाठी जुलाबाद्वारे ती बाहेर काढणं हा एक उत्तम मार्ग असतो. आता जुलाब कशाने करायचा, तर इथे जर तुम्ही त्रिफळ्याचा वापर केला, त्रिफळा चूर्णाने तुमचं पोट साफ करून घेतलं तर निश्चितपणे तुमचा शरीरातलं जे पित्त आहे ते कमी होतं आणि मग शीतपित्त कमी होताना दिसतं. की कारण आता बऱ्याचदा असं दिसतं की तात्पुरते उपाय करून आपण खाज तर कमी करतोय परंतु हे परत परत होते, तर असं परत परत होऊ नये यासाठी जो मूलभूत उपाय आहे या उपायामध्ये पोट साफ करून घेणं हा मूलभूत उपाय आहे. आता यासाठी त्रिफळाच का वापरायचा आहे, तर बघा मगाशी आपण बघितलं की हा आजार तिन्ही दोष वाढल्यामुळे शरीरात निर्माण झालेला आहे आणि त्रिफळा चूर्णाचं हे वैशिष्ट्य आहे की त्रिफळा चूर्ण हे तिन्ही दोषांवरती काम करतं. म्हणजे पोट साफ करून ते पित्तच कमी करतं असं नाही, तर वात आणि कफसुद्धा कमी करण्याचं सामर्थ्य ह्या त्रिफळा चूर्णामध्ये आहे. शिवाय हे त्रिफळा चूर्ण सगळ्या प्रकारच्या त्वचा रोगांमध्ये चालतं असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. शिवाय ते उत्तम रसायन समजलं जातं, म्हणजे सातही धातूंना पोषक आहे किंवा सातही धातूंवर चांगल्या प्रकारे काम करतं असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच नियमितपणे त्रिफळा चूर्ण घेणे, तुम्ही कोमट पाण्यातून घेऊ शकता, तुपातून घेऊ शकता, मधातून घेऊ शकता. कधी घ्यायचं आहे, कसं घ्यायचं आहे, किती प्रमाणात घ्यायचं आहे याविषयी आपण ऑलरेडी बोललेलो आहे. त्या संदर्भातला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ज्यांनी बघितला नसेल त्यांनी तो अवश्य बघा. परंतु जर तुम्हाला शीतपित्ताचा त्रास असेल, अर्टिकॅरियल रॅशेस वारंवार येत असतील, त्या बऱ्या होत नसतील, पुन्हा पुन्हा हा त्रास होत असेल तर त्रिफळा चूर्णाचा वापर करणं, नियमितपणे वापर करणं हे तुमच्या हिताचं आहे. आणि आता आठवा उपाय जो सांगणार आहे हा सगळ्यांना घरी करता येण्यासारखा आहे, सहज करता येण्यासारखा आहे. तो उपाय म्हणजे हळदीचा काढा घेणं किंवा हळदीचा काढा पिणं. आता तो कसा करायचा हे तर बघूयात, परंतु हा का करायचा आहे तर आयुर्वेद असं सांगतोय की हळद ही उत्तम प्रकारे कंडुघ्न आहे, कुष्ठघ्न आहे, विषघ्न आहे आणि विशेष म्हणजे कृमिघ्न सुद्धा आहे. आता हे काय काय बघा, कंडुघ्न आहे म्हणजे काय, तर ही हळद कंडू म्हणजे खाज कमी करणारी, म्हणजे तिची स्पेशल प्रॉपर्टी आहे की हळद खाज कमीच करते. त्यामुळे इथे ह्या अर्टिकॅरियल रॅशेसमध्ये प्रचंड खाज असते, तिथे आपल्याला हळदीच्या ह्या खाज कमी करणाऱ्या गुणांचा उपयोग करता येतो. तसंच ती उत्तम प्रकारची कुष्ठघ्न सुद्धा आहे. कुष्ठघ्न म्हणजे काय, तर जे काही त्वचा विकार असतील या सगळ्या त्वचा विकारांमध्ये जी द्रव्य, जी औषधं चालतात त्यांना कुष्ठघ्न म्हटलेलं आहे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हळद त्वचेवरती उत्तम काम करते आणि शिवाय ती कुष्ठघ्न म्हणजे सगळ्या प्रकारच्या त्वचा रोगांवरती चालणारी आहे. आता इथे शीतपित्त हा त्वचा रोग आहे, त्यामुळे इथे सुद्धा हळद चालते हे वेगळं सांगायची गरज नाही. शिवाय ती विषघ्न आहे, म्हणजे शरीरातली विषारं कमी करणारी आहे. आता शरीरात विषारं कुठून येतात हे वेगळं सांगायची गरज नाही. आपलं लाईफस्टाईलच असं झालेलं आहे की आपण जे काही खातोय पितोय, अन्नधान्य, दूध वगैरे सगळं अगदी पाणीसुद्धा, याच्यामधून आपल्या शरीरामध्ये काही ना काही प्रमाणात विषारी अंश जात आहेतच. तर अशा वेळी ही जी हळद आहे हिच्या विषघ्नतेचा म्हणजे विषघ्न ह्या प्रॉपर्टीचा सुद्धा आपल्याला इथे लाभ करून घेता येऊ शकतो. शिवाय ती कृमिघ्न सांगितलेली आहे, म्हणजे काय, तर सोप्या बोलीभाषेत सांगायचं तर पोटातील जंत मारणारी सांगितलेली आहे. आता इथे जंतांचा आणि ह्या त्वचाविकारांचा काय संबंध, तर आयुर्वेद असं सांगतोय की जेव्हा एखादा त्वचाविकार लवकर बरा होत नाही आणि विशेषतः तिथे खाज असते तर अशा ठिकाणी तुम्ही कृमींचा विचार अवश्य करा. म्हणजे काय, जर एखादा त्वचाविकार बराच होत नसेल, अनेक तुम्ही उपाय करताय त्याच्यावरती तरीही बरा होत नाही, तर याचा अर्थ कदाचित तिथे तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या पोटामध्ये कृमी असण्याची शक्यता आहे. आणि म्हणूनच हळदीच्या ह्या कृमिघ्न तत्वाचा सुद्धा आपल्याला वापर करून घेता येऊ शकतो. करायचं आहे काय, तर पाव चमचा हळद घेऊन ती एक कपभर पाण्यामध्ये चांगली उकळून घ्यायची आणि तो काढा प्यायचा आहे. एवढाच साधा सोपा घरगुती उपाय जर आपण केला तर हळदीचे ह्या ज्या प्रॉपर्टी सांगितल्या त्यांचासुद्धा आपल्याला लाभ मिळणार आहे आणि शीतपित्तामध्ये उत्तम लाभ मिळणार आहे. विशेषतः शीतपित्त मुळातून बरं करण्यासाठी हा उपाय मी इथे सांगतो. तसंच अजून एक दुसरा उपाय आहे जो विशेषतः कृमिघ्न आहे आणि शीतपित्तावरती पण उत्तम प्रकारे चांगलं काम करतो, तो म्हणजे ओव्याचा वापर करणे. ओवा हा सुद्धा कृमिघ्न आहे, शिवाय तो शीतपित्तामध्येही आवर्जून वापरला जातो, शीतपित्त चांगल्या प्रकारे कमी करतो. त्यामुळे जर तुम्ही ओवा आणि गूळ एकत्र करून त्याची गोळी जर चघळली, खाल्ली तर तिथे शीतपित्तामध्ये शीतपित्त कायमचं बरं करण्यामध्ये सुद्धा या ओवा आणि गुळाच्या गोळीचा खूप चांगला उपयोग होताना प्रत्यक्षात अनेक वेळा बघितलेला आहे. आता हे जे काही सगळे उपाय सांगितलेले आहेत हे उपाय किती दिवस करायचे आहेत, तर जोपर्यंत त्रास आहे तोपर्यंत तुम्ही हे उपाय करू शकता. आणि पुढचा 10व्या नंबरचा उपाय तो म्हणजे कडुनिंबाचा काढा घेणे. आता इथे तुम्ही कडुनिंबाच्या पानांचा वापर काढा करण्यासाठी करू शकता. फक्त मी इथे सांगेल की कडुनिंबांचा विशेषतः हा जो काढा आहे हा अत्यंत कडू असतो, त्यामुळे बऱ्याच जणांना कडुनिंबाचा काढा घेतल्यानंतर उलटी होणं वगैरे असा त्रास होऊ शकतो. तर कडुनिंबांचा काढा हा फार दिवस घ्यायचा नसतो आणि फार मोठ्या प्रमाणात सुद्धा घ्यायचा नसतो. कडुनिंब हे थोड्या प्रमाणात सुद्धा चांगलं काम करतं. आणि मित्रांनो, आता शेवटचा 11वा उपाय. हा उपाय तर अगदी सहजतेने कोणालाही घरी करता येण्यासारखा आहे आणि मी अनेक रुग्णांमध्ये हा वापरलेला आहे, अनुभूत आहे आणि अनेक वेळा त्याचा फायदा झालेला दिसलेला आहे. उपाय साधा आहे, सोपा आहे. करायचं आहे काय, 1 ते 2 मिरे घ्यायचे, ते चांगले बारीक करायचे, म्हणजे मिऱ्यांची पावडर तयार करायची आणि ती पावडर तुपाबरोबर आणि मधाबरोबर एकत्र करून त्याचं चाटण तयार करायचे आणि ते चाटायचे. हा जो उपाय आहे हा उपाय कंडू म्हणजे खाज कमी करण्यासाठी फार उत्तम काम करतो असं अनेक वेळा बघितलं. तर मित्रांनो, हे होते घरगुती उपाय. एवढेच उपाय आहेत असा याचा अर्थ नाही, यापेक्षाही अनेक औषधी उपाय आयुर्वेदामध्ये आहेत. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या शीतपित्ताला अगदी कंटाळलेले असाल किंवा तुम्हाला आता असं वाटत असेल की हे शीतपित्त आपलं बरंच होऊ शकत नाही, एवढी प्रचंड खाज येते की आपल्याला ॲलर्जीची गोळी घ्यावीच लागते, त्याच्याशिवाय काही गत्यंतरच नाही, त्याचे साईड इफेक्ट्स आपल्याला आता सहन करायचेच आहेत, असं जर तुम्हाला वाटत असेल तर निश्चितपणे हा तुमचा समज खोटा ठरवण्यासाठी आयुर्वेदातले हे उपाय करून बघा. शिवाय एवढेच उपाय आहेत असंही नाही आहे, तर आयुर्वेदामध्ये पंचकर्मामधलं विरेचन, रक्तमोक्षण हे सुद्धा, बऱ्याच अंशी वमन हे सुद्धा तुम्हाला अत्यंत लाभदायक ठरू शकतं. तसंच आयुर्वेदामध्ये मागाशी मी सांगितलं की शीतपित्तावरती अनेक औषधंसुद्धा आलेली आहेत, तर ह्या औषधांचा उपयोगसुद्धा तुम्ही करू शकता. यासाठी हे घरगुती उपाय तर घरी करता येण्यासारखे आहेतच, परंतु पंचकर्म करण्यासाठी किंवा यातल्या औषधांचा उपयोग करण्यासाठी आपल्या जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्लासुद्धा या ठिकाणी अवश्य घ्या. फक्त ॲलर्जीची गोळी घेऊन हे शीतपित्त आतल्या आत दाबू नका किंवा टेम्पररी बरं करू नका, तर शीतपित्तापासून कायमचं मुक्त होण्यासाठी आयुर्वेदाचा नक्की सहारा घ्या, नक्की आधार घ्या. असो, तर आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. याबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि हो, तुम्ही जर चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.